ती आत येते. आई तिच्याकडे पाहत, ईशा आलीस तू? इथे तुझा नवरा तुझ्याशिवाय एक दिवस राहू शकत नव्हता आणि तुला घेऊन आला. पण हे काय तू एकटीच? कुठे गेला तुझा नवरा? गेले ते बाहेर. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून गेली. दित्या आईकडे पाहत, ब्रोचं पण काही कळत नाही. आठवण येत होती तर वहिनीला घेऊन आला आणि आता ती घरी आली तर तो बाहेर गेला. असा कसा आहे ना दादा? अगं तुला तर माहिती आहे तो कधी घरी थांबतो का? आणि तुला वाटत असेल तुझ्या ब्रोने घरी थांबावं तर त्यासाठी ईशाने काहीतरी करायला पाहिजे. ती जर असंच समजून पुढे जात राहिली तर अवघड होऊन बसेल सगळं. लग्न झालं म्हणजे नवरा बायकोने सोबत राहणं असं काही नाही. दोघांच्या पण जबाबदाऱ्या असतात. बरं तू जा ईशाजवळ, कदाचित ती तुझ्याजवळ मन मोकळं करेल. दित्या ईशाजवळ येते. तिला आवाज देते, वहिनी. पण ईशाचं लक्ष नसतं. ती हात लावून, वहिनी कुठे हरवलीस? नाही कुठे नाही. वहिनी आता काही काम नाहीये तर तू माझ्यासोबत बाहेर चल ना, मला शॉपिंग करायची आहे. हो येते ना, पण मी आईंना विचारते जाऊ का म्हणून. दित्या हसून, वहिनी मी आधीच विचारले आहे, त्याची काळजी तू अजिबात करू नकोस आणि तुझी सासूबाई तुला रागवणार नाही. तशी ईशा हसते. बरं मी आवरते माझं. हा वहिनी आपण बाहेर जातोय तर तू ड्रेस किंवा टॉप लेगिन्स घाल. ईशा पण मान हलवून हो घालते. ती मस्त टॉप आणि लेगिन्स घालते. खूप सुंदर दिसते त्यात. तिचं आवरून ती खाली येते आणि दित्याची वाट पाहत असते. तोच दित्या पण येते. ती ईशाकडे पाहत, वहिनी या कपड्यांमध्ये तू खूप सुंदर दिसते. ईशा हसून thank you म्हणते आणि त्या दोन्ही बाहेर जायला निघाल्या. दित्या तिला बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाते. ईशासाठी सगळं काही नवीन होतं. ती कधीच अशी फिरली नव्हती. घरी नेहमी बाबांच्या धाकात राहणारी तिला आज खूप भारी वाटत होतं आणि असल्या मोठ्या मॉलमध्ये तर ती पहिल्यांदा आली होती. त्यामुळे ती खूप आनंदाने सगळं काही पाहत होती. दित्या तिला फूड सेक्शनला घेऊन जाते. ती ईशाला म्हणते, वहिनी तुझ्यासाठी काय ऑर्डर करायचं? ते ताई तुम्हीच जे कराल ते मी खाईल, कारण मी असं बाहेर कधी खाल्लं नाही आणि मला माहिती पण नाही. दित्या हसून, बरं मी ऑर्डर करते. ती त्यांच्यासाठी पिझ्झा ऑर्डर करते. ऑर्डर येते तशी ईशा डोळे मोठे करून पाहते. फोटोमध्ये पाहिलेला पिझ्झा आज ती तिच्या समोर पाहत होती. त्याला तिचा खूप आनंद होतो. ती खूप आवडीने खात होती आणि दित्या वहिनीला बघून मनात म्हणत होती, खरंच किती साधी आहे वहिनी माझी, पण मला आवडते. दोघी बोलत बोलत पिझ्झा फिनिश करतात. आता दित्याला कपडे घ्यायचे असतात. ती ईशाला घेऊन जाते. ईशा भारी भारी कपडे पाहण्यात गुंग होते. तोच ती कुणाला तरी धडकते. ईशा त्या व्यक्तीला सॉरी बोलली, पण समोरची व्यक्ती ईशाकडे बघून तिला खूप काय काय बोलत होती. तोच दित्या त्या व्यक्तीवर ओरडते, सोनल वाटेल ते बोलू नकोस आणि तू माझ्या वहिनीसोबत बोलते याचं भान असू दे. सोनल ईशाला खालून वरून पाहत, ही तुझी वहिनी आहे? म्हणजे अनिरुद्धची बायको? मला तर विश्वासच बसत नाहीये की अनिरुद्धने काय बघून हिच्यासोबत लग्न केलंय. सोनल तू आता खूप बोलतेय. जाऊ दे, तुझ्याशी कोण वाद घालेल. वहिनी चल आपण तिकडे जाऊया. आणि ती ईशाचा हात पकडून तिला दुसरीकडे घेऊन जाते. तोच सोनल तिला थांबवत, दित्या एक मिनिट.
तुझ्या लाडाच्या वहिनीला माझी ओळख तर करून दे. मी कोण आहे ते सांग ना तुझ्या वहिनीला. आणि तू सांगणार नसशील तर मीच सांगते. सोनल ईशासमोर येऊन उभी राहते आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणते, मी गर्लफ्रेंड आहे तुझ्या नवऱ्याची. ईशाला एकदम धक्का बसतो. वहिनी तू हिचं काही ऐकू नको, चल माझ्यासोबत. अगं थांब ना, एवढी काय घाई आहे तुला जायची? ती मोबाईल ओपन करते आणि तिचा आणि अनिरुद्धचा फोटो दाखवते. फोटो बघून ईशा अजूनच शॉक होते. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. वहिनी तू हिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नको आणि चल माझ्यासोबत. आणि ती ईशाला घरी घेऊन जायला निघते. ईशा घरी पोचते तोपर्यंत एक शब्द पण बोलत नाही. त्या आत येतात. आई त्यांच्याकडे बघून, झाली का शॉपिंग? आणि ईशा अनिरुद्ध पण आला आहे. ती काही न बोलता रूममध्ये निघून गेली. काय गं दित्या, वहिनी अशी काही न बोलता का निघून गेली? आई ते सोनल भेटली होती आणि तिने वहिनीला सांगितले की ती दादाची कोण आहे आणि त्यांचे दोघांचे फोटो पण दाखवले. तेव्हापासून वहिनी शांत आहे, काहीच बोलली नाही आहे. इकडे ईशा रूममध्ये येते. अनिरुद्ध मोबाईल पाहत होता. तो तिच्याकडे पाहत, बायको माझ्याजवळ ये, मला तुला घट्ट मिठी मारायची आहे. ईशा रागाने, मिठी मारायला सोनल आहे ना, मी कशाला पाहिजे? सोनलचं नाव ऐकताच त्याला धक्का बसतो. तो मनात विचार करत, ही सोनलबद्दल का बोलते, हिला माहिती आहे का? ती काही न बोलता फ्रेश झाली आणि खाली निघून गेली. इकडे अनिरुद्ध अजून पण विचार करत होता, हिला सोनलबद्दल कसं माहिती पडलं? तो विचार करत दित्याजवळ येतो. तू आणि ईशा कुठे गेला होता? म्हणजे ईशाला सोनलबद्दल कसं माहिती पडलं? तू सांगितलंस का? हे बघ दादा, मी का सांगेल? आणि तुला जाणून घ्यायचं आहे ना तर ऐक, हे सगळं तुझ्या सो कॉल्ड सोनलने वहिनीला सांगितलं. दादा तुला वहिनीची अजिबात काळजी नाही आहे. तिला असल्या गोष्टीचा किती त्रास होत असेल कधी विचार केलाय का तू? अरे लहान आहे अजून ती. आणि एवढंच नाही तर त्या सोनलने वहिनीला तुमचे दोघांचे फोटो पण दाखवले. ते फोटो बघून वहिनीला किती त्रास झाला असेल? दादा याचा तू विचार केला आहे का? आणि दादा शेवटचं सांगते, त्या सोनलसाठी एक दिवस तू वहिनीला गमावशील. आता पण वेळ गेलेली नाही आहे. त्या सोनलला विसर आणि वहिनीसोबत आनंदाने संसार कर. एवढं बोलून ती निघून जाते. हे सगळं ऐकून अनिरुद्धला सोनलचा खूप राग येतो आणि तो रागातच घराबाहेर निघतो. त्याला माहिती होतं सोनल या वेळेला कुठे असेल. तो काही वेळातच तिथे पोहोचतो. अनिरुद्धला बघून सोनलला खूप आनंद होतो. आणि तू आलास, मी तुलाच मिस करत होते. तो सोनलकडे रागाने पाहत, तू स्वतःला समजतेस काय गं? आणि तू माझ्या बायकोला आपल्याबद्दल का सांगितले? सोनल हसत, तुला तुझ्या साध्या भोळ्या गावाकडच्या गवार बायकोने सांगितलेच का? हे बघ, माझ्या बायकोला एक शब्द पण बोलू नकोस. मला तिने काही सांगितलं नाही. मला सगळं काही माझ्या बहिणीने सांगितले. सोनल ईशाला खूप काय काय बोलत होती. एवढा वेळ शांतपणे ऐकणारा अनिरुद्ध तिच्या जोरात कानात देतो, माझ्या बायको आणि बहिणीबद्दल एक शब्द बोलायचा नाही. तुझ्यापेक्षा त्या चांगल्या आहेत. तू तर पैशांसाठी तुझे शरीर विकणारी आहेस तू.
सोनलला अनिरुद्धचा राग येतो. हे बघ अनिरुद्ध, वाटेल ते बोलू नकोस. हे बघ सोनल, तू माझ्या बहिणीला आणि बायकोला बोलली आहे याचा तुला त्रास तर होणारच. त्याचे मित्र दोघांना आवरत होते. सोनल आता त्याला वाटेल ते बोलत होती. आता अनिरुद्धला अजूनच राग येतो. सोनल, आतापर्यंत माझ्या पैशांवर ऐश करत होतीस ना, मी सोडून गेल्यावर बघतोच तू काय करते ते. आता या क्षणापासून मी तुला सोडतो. तुझ्यात आणि माझ्यात कुठलाच संबंध नाहीये. विसरून जा कधी तुझ्या आयुष्यात अनिरुद्ध नावाचा मुलगा होता म्हणून. एवढं बोलून तो रागाने निघून जातो. इकडे ईशा रूममध्ये फेऱ्या मारत होती. तिच्या डोक्यात सोनलचे विचार चालू होते. ती जे काही बोलली, तिने काही दाखवले त्याबद्दल ती विचार करत होती. जर यांची गर्लफ्रेंड होती आणि त्यांच्यात सगळं काही झालं आहे तर त्यांनी तिच्यासोबत लग्न का नाही केले? तिच्या रूमचा दरवाजा ओपन असल्याने लाईट चालू आहे हे आईला दिसले आणि आई तिथे आल्या. ईशाकडे पाहत, बाळा झोपली नाही? हा झोपेल आताच, ती अंग चोरत बोलली. तशी आई तिच्याजवळ येत, मला माहिती आहे तू कसला विचार करतेय. हे बघ आई, मी आनंदी असली काय आणि दुःखी असली काय, माझ्याबद्दल कुणीही विचार करणार नाही. आधी घरी होते तिथे माझे बाबा जे सांगायचं तेच होतं आणि इथे लग्न झाल्यानंतर माझा नवरा जे बोलेल तेच मला करावं लागतं. ईशा, तू असं का बोलतेय? मग कसं बोलू आई, तुम्हीच सांगा. जर तुम्हाला माहिती होतं तुमचा मुलगा कसा आहे मग का लग्नाला उभं केलं आणि माझं आयुष्य पणाला लावलं? हे बघ ईशा, मला मनापासून वाटत होतं की अनिरुद्धचं लग्न झालं की त्याच्यात बदल होतील, पण मी चुकीची होती. तो तसा आहे तसाच राहील. इकडे या दोन्ही बोलत होत्या तोच अनिरुद्ध येतो. आईला त्याच्या रूममध्ये बघून त्याचा अजूनच पारा चढतो. काय गं आई, तुला झोपायचं नाही का? आणि आता या वेळेला तू इथे काय करतेय? जा तुझ्या रूममध्ये आणि झोप. तो आईला त्याच्या रूममध्ये पाठवतो. रोजपेक्षा तो आज जास्तच पिऊन आला होता. त्याने तिचा हात पकडला आणि बेडवर घेऊन गेला. तिला घट्ट मिठी मारून झोपला. ईशा तर रडत होती. तिला त्याच्या वागण्याचा खूप कंटाळा आला होता, पण ती कुणाला सांगणार? ती पण शांत तशीच झोपून जाते. दुसऱ्या दिवशी तिचं आवरून ती खाली येते. आज तिचा निकाल होता. आई तिच्याकडे पाहत, ईशा आज तुझा निकाल आहे ना? बरं तू पास झाल्यानंतर तुझी पुढच्या शिक्षणासाठी आपण ॲडमिशन घेऊया. ईशा आईकडे पाहत, पण हे? आई तिचा हात पकडत, तू त्याची अजिबात काळजी करू नकोस, मी बघते. काल जास्त पिऊन आल्यामुळे तो अजून पण झोपलेला होता. खूप उशिरा त्याला जाग येते. तो फ्रेश होतो आणि रूममध्ये त्याचं काम करत असतो. आता खाली जेवायची तयारी चालू होती. ईशाने एक ताट वाढले आणि जॉनकडे देऊन अनिरुद्धसाठी रूममध्ये पाठवले. पण तोच जॉनला मोठी आईने आवाज दिला तसा तो थांबला. ईशा, तू घेऊन जा ताट, मला जॉनसोबत काम आहे. ती ताट घेऊन आत येते आणि साईड टेबलला ठेवते. त्याच्याशी एक शब्द पण बोलत नाही. तोच तिथे दित्या पळत येते आणि ईशाला मिठी मारत वहिनी वहिनी बोलून तिला गोल गोल फिरवत होती. ईशा हसून, ताई काय झालं, एवढा आनंद कशाचा झाला आहे? अगं आनंद तर होणारच ना, जर माझी वहिनी आपल्या स्टेटमध्ये पहिली आली असेल तर तिच्या नणंदला तर आनंद होईलच ना.
वहिनी तू पण दादासारखीच हुशार आहे बघ. बरं वहिनी तू माझ्यासोबत खाली चल, मी तुझ्यासाठी छोटीशी पार्टी ठेवली आहे आणि तुझ्या नवऱ्याला सांगितलं असतं पण त्याला आपल्यासोबत आवडत नाही. आणि ती ईशाचा हात पकडून तिला घेऊन गेली. इकडे अनिरुद्ध मनात विचार करत, ही माझी बहीण स्वतःला समजतेच काय, तिला तर बघतोच मी नंतर. बरं मला बघू तर दे माझी बायको पहिली आली आहे तर किती टक्के घेऊन आली आहे. आणि तो मोबाईलमध्ये सर्च करून पाहतो. तिला 97% मिळाले होते. नकळत त्याला हसू येतं, म्हणजे हुशार आहे माझी बायको. ईशाच्या सासरी सगळ्यांना आनंद झाला होता. ईशाच्या घरून बाबा सोडून तिला सगळ्यांचे फोन येऊन गेले होते. तोच आईने ईशाला जवळ बोलावले आणि जॉनला सांगून अनिरुद्धला पण निरोप पाठवला. आता ते दोघं आईसमोर उभे होते. काय झालं आई, असं अचानक का बोलावलं मला? अनिरुद्ध आईला विचारत होता. हे बघ अनिरुद्ध, ईशा चांगले मार्क्स मिळवून पहिली आली आहे आणि तिला पुढील शिक्षणासाठी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे आहे. मग मी काय करू आई? हे बघ अनिरुद्ध, इथे बायको पहिली आली त्याचं तुला काही नाही, पण तू तिला कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी मदत करायची. अगं पण यासाठी तुझी लाडाची मुलगी आहे ना, ती करेल ना ईशाला मदत. अनिरुद्ध, ईशा तुमची बायको आहे आणि तुम्ही तिला मदत करायला पाहिजे. बस, मला जास्त बोलायचं नाही. आता अनिरुद्ध पण जायला हो म्हणतो आणि बाहेर निघून जातो. ईशा आईकडे पाहत, आई त्यांना काम असेल तर राहू द्या, मी जाते माझी माझी. ईशा, तुमचं दोघांचं लग्न झालं आहे आणि बायकोची मदत करणं हे नवऱ्याचं कर्तव्य असतं आणि त्याला तू आवडली म्हणून त्याने तुझ्याशी लग्न केलं आहे. आम्ही त्याला जास्त फोर्स नाही केला होता लग्नाला आणि आता तो स्वतः तयार झाला आहे तर जा त्याच्यासोबत. ईशा हसून, बरं आई, येते मी. ते दोघं जायला निघाले. गाडीत शांत होते, कोणीच कोणाशी बोलत नव्हते. ईशाच्या मनात मात्र विचार चालू होते, कसे आहे ना हे, एवढी बायको पहिली आली त्याचं अजिबात कौतुक नाही आहे. आता असं वाटायला लागलं आहे यांच्यात आणि माझ्या बाबात काय फरक आहे, दोघे सारखेच आहेत. काही वेळाने ते ईशाच्या माहेरी पोहोचले. बाबा बाहेरच बसले होते. ईशा आत आली पण त्यांनी तिच्याकडे पाहिले पण तिच्याशी एक शब्द पण बोलले नाही. तसं ईशाला वाईट वाटले. ती आत निघून गेली. हे सगळं अनिरुद्ध गाडीतून पाहत होता. ती आत आली तसे बाबा पण आत आले आणि तिच्याकडे पाहत, इथे का आलीस आता? बाबा मला कॉलेजमध्ये काम होते म्हणून इथे आले आहे मी. आणि तू पास झाली पण इथे आम्हाला फोन देऊन त्रास देताय लोक. लग्न झालं तरी त्रास आहेच तुझा. आता काय पास झाली तर पुढे काही शिकायचं नाही, माझ्याकडून एक रुपया पण मिळणार नाही शिक्षणासाठी. तोच त्यांच्या कानावर आवाज येतो. त्याची काळजी तुम्ही करू नका. तुम्ही रुपया नाही दिला तरी मी आहे ना माझं बायकोचं शिक्षण कंप्लीट करायला. अनिरुद्धच्या बोलणं ऐकून बाबांना राग आला आणि ते ईशाकडे रागाने पाहत होते. ईशा, जावईबापू पण आले होते, तू सांगितलं नाही? कशी सांगणार ना बाबा ती तुम्हाला, तर ती आल्यापासून तिच्यावर बोलायची फायरिंग करत आहात तुम्ही.
बरं ईशा तुला काय घ्यायचं ते घे, आपल्याला उशीर होतोय. आता बाबांची काहीच बोलायची हिंमत होत नाही. ईशा तिचं सामान घेऊन येते आणि जायला निघते. तोच ईशाची आई, बाळा थोडा वेळ थांबली असतीस. अनिरुद्ध आईकडे पाहत, आई थांबलो असतो पण आम्हाला आज काम आहे, नंतर कधी येऊ. आणि ते जायला निघाले. अनिरुद्ध ईशाकडे पाहत, हे बघ एकदा पुन्हा चेक कर, काही राहिलं तर नाही ना, इकडे पुन्हा यायची गरज नाही. ईशा खाली मान घालून, अहो सॉरी, ते माझे बाबा असेच आहेत. आणि असे काय वागतात गं ते तुझ्याशी? तू त्यांचीच मुलगी आहे ना? तुझं बाहेर प्रेम प्रकरण होतं ना? ईशा त्याच्याकडे डोळे मोठे करत पाहत, अहो असं काय बोलताय तुम्ही? इकडे मी लहानपणापासून मुलींच्या स्कूलमध्ये शिकली, आमच्या कॉलेजमध्ये मुले नव्हती आणि मी कधी हिंमत पण केली नाही मुलांकडे पाहायची, तर कुठून येईल माझं प्रेम प्रकरण? ईशा कशी आहेस गं तू? मला तर आता असं वाटत आहे मी का तुझ्या सुंदरतेला बघून लग्न केलं काय माहिती. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात पाणी येतं. ईशा मनातच, हे नेहमी मलाच बोलत असतात पण माझ्या बाजूने एकदा पण विचार करत नाही. ती तिच्याच विचारात गुंग होती. गाडी बंगलोसमोर येऊन थांबते पण तिचं लक्ष नसतं. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, ईशा इथेच बसायचं आहे का? उतर खाली. तो जोरात ओरडतो तिला. तिला खूप वाईट वाटत होतं. ती काही न बोलता आत निघून गेली. सरळ तिच्या रूममध्ये गेली आणि अश्रूंना वाट मोकळी केली. अनिरुद्ध तिचं सामान घेऊन आत येतो. पाहतो तर ती रडत असते. तो कपाळाला हात मारून घेत, देवा माझ्या बायकोच्या डोळ्यात पाईपलाईन आहे का? जेव्हा बघावं तेव्हा रडत असते. ईशा आता अशीच रडत बसणार आहेस का? जा जाऊन आवर तुझं. दित्याचे फ्रेंड्स येतच असतील. तिने तुझ्यासाठी पार्टी ठेवली आहे ना? आणि तू इथे अशी रडते आहेस. ईशा उठ, पार्टीसाठी तयार हो. मला नाही जायचंय पार्टीला. अनिरुद्ध तिच्याजवळ येतो आणि तिला उठवतो. तिचे अश्रू पुसतो. जा, पार्टी आहे ना? आणि चांगला ड्रेस घाल, नाहीतर पुन्हा रागवणं खाशील माझ्या हातून. ईशा तिचं आवरायला जाते. एक एक करून दित्याचे फ्रेंड्स येत होते. दित्या सगळ्यांशी बोलत होती. तिचे फ्रेंड्स ईशाबद्दल विचारतात. अरे ती रूममध्ये असेल, थांबा मी घेऊन येते तिला. आणि ती ईशाच्या रूममध्ये येते. ती आत येते तर ईशा शांत बसलेली असते. अगं वहिनी हे काय, खाली माझे फ्रेंड्स तुझ्याबद्दल विचारत आहेत आणि तू अजून तुझं आवरलं नाही. बरं तू माझ्या रूममध्ये जा, मी आलेच. ईशा दित्याच्या रूममध्ये जाते. दित्या अनिरुद्धकडे रागाने पाहत होती. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, माझ्या तोंडाला काही लागलं आहे का? मग अशी का बघते माझ्याकडे? दादा तू फक्त वहिनीला बोलत असतोस, पण तू हे विसरू नकोस की तुला ती आवडली होती म्हणून तू तिच्यासोबत लग्न केलंस ना? आणि तू स्वतःला एवढा स्मार्ट समजतो तर एखाद्या स्मार्ट मुलीशी लग्न करायचं होतं ना? तुझ्यावरून वयाने लहान आणि अजून शिकत असलेल्या मुलीशी तू का लग्न केलंस? आणि तुला वाटत असेल ईशा वहिनी दुसऱ्या मुलींसारखी स्मार्ट आणि स्ट्रॉंग पाहिजे, तर तू ईशा वहिनीला करून दाखव ना स्मार्ट आणि स्ट्रॉंग. दित्या मी काय पूर्ण दिवस घरीच बसून असतो का तिच्या पुढे मागे करायला? दादा घाबरलास का की तो वहिनीमध्ये बदल घडवू आणू शकत नाही म्हणून? दित्या खूप बोलते आणि तुझा दादा कधीही कोणताही चॅलेंज हारत नाही.
मग मी देईल हे चॅलेंज कर ना ॲक्सेप्ट. तो उठून उभा राहिला. दित्या तुला माहिती आहे हारणे तुझ्या दादाला पसंत नाही. त्याच्या डिक्शनरीमध्ये हारणे हा शब्दच नाहीये. बरं बघूया माझा दादा वहिनीसाठी काय काय मेहनत घेतो ते. आणि ती निघून जाते आणि ईशाला तयार करते. ईशा खूप सुंदर दिसत होती. वहिनी तू खूप सुंदर दिसतेय गं. बरं तू गळ्यात सुंदर असा बारीक नेकलेस घाल, सुंदर दिसेल तुला. हो घालते. ते माझ्या रूममध्ये आहे, आलेच घेऊन. ती आत येते तर अनिरुद्ध मोबाईलमध्ये पाहत होता. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिलाच पाहत असतो. लाँग ड्रेसमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. ती त्याच्याकडे न पाहताच तिचं काम करत असते. गळ्यात सुंदर असा नेकलेस घालते. अनिरुद्ध तिच्या मागे येऊन उभा असतो पण तिला कळत नाही. तो खाली वाकून तिच्या गालावर किस करत ब्युटिफुल म्हणतो. तशी ती घाबरते. तिला उठून उभं करतो आणि तिला त्याच्या बाजूने वळवतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. मिठीतून बाजूला करत तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो आणि ती घाबरून खाली पाहत असते. तिचा चेहरा अवजडीत घेऊन तिच्या कपाळावर किस करतो. आता तिला माहिती होतं तिची सुटका नाही. तोच त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. पण आज तो तिला बळजबरी करत नव्हता तर प्रेमाने करत होता. खूप हळुवारपणे हळूच तिला बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहत, जा खाली, तुझी वाट पाहत असतील. ती खाली निघून गेली. आज पहिल्यांदा अनिरुद्ध घरी होता. त्याला रूममध्ये करमत नव्हतं. ईशा खाली येताच दित्या तिची ओळख करून देत होती. दित्याचा एक मित्र ईशाकडे टक लावून पाहत होता. नेमका अनिरुद्ध खाली येत असताना त्याचं लक्ष त्या मुलाकडे जातं. आता अनिरुद्धला त्या मुलाचा राग येतो. तो खाली येतो आणि ईशाजवळ उभा राहतो आणि बोलायला लागतो, तुम्हाला सगळ्यांना thank you, तुम्ही या पार्टीला आलात. पण पार्टी ही एन्जॉय करण्यासाठी असते. तर दित्या म्युझिक लाव. येस ब्रो. आणि ती लावते. सॉन्ग चालू होते तसं अनिरुद्ध ईशाला जवळ ओढतो. एक हात तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिचा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवतो. आता ईशा पूर्णपणे घाबरली होती कारण तिला असल्या प्रकारचा डान्स येत नव्हता. त्यात अनिरुद्ध तिला अजूनच जवळ ओढतो. तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं कारण सगळे त्या दोघांना पाहत होते. पण अनिरुद्धला त्याचं काहीच घेणं देणं नव्हतं. तो तिच्यासोबत डान्स करायला लागला. बाकी सगळे एन्जॉय करायला लागले. ती घाबरून, अहो थोडं सोडा ना मला, सगळ्यांसमोर बरोबर नाही वाटत आहे. ईशा काय हे, नवरा आहे मी तुझा आणि मी तर माझ्या बायकोसोबत डान्स करतोय, त्यात लाजायचं काय आहे? ती खूप निरागसपणे त्याला सांगत होती. तेच अनिरुद्धला खूप आवडत होतं. गाणं संपतं तशी ईशा त्याच्यापासून लांब होते. त्याला हसू येतं. तो सगळ्यांना thank you म्हणतो आणि पार्टी एन्जॉय करा सांगतो आणि बाहेर निघून जातो आणि त्याच्या रोजच्या ठिकाणी जातो. इकडे त्यांचे मित्र आधीच आलेले असतात. तिथे अनिरुद्धकडे बघून, अरे आम्हाला वाटले काल सोनलसोबत वाजलं तर तू येणार नाही. अरे मित्रा असं कधी होईल का? ती गेली म्हणून तिच्याच मागे पुढे करायचं का? ती गेली दुसरी शोधायची. आणि तो एक पेग मारतो. तोच त्याला ईशा आठवते. आज खूप सुंदर दिसत होती ती. त्याला आता सगळीकडे ईशा दिसत होती. तो ईशाचा विचार करत होता तोच त्याच्यासमोर एक मुलगी येते आणि तिचा हात पुढे करत माझ्यासोबत डान्स करा.
अनिरुद्ध हा तिचा हात हातात पकडतो आणि तिच्यासोबत डान्स करायला जातो. इकडे अनिरुद्ध त्या मुलीसोबत डान्स करत होता तर ईशा दित्याच्या फ्रेंडसोबत गप्पा मारत होती. आज पहिल्यांदा ती असली पार्टी एन्जॉय करत होती म्हणून तिला खूप आनंद झाला होता. एक एक करून दित्याचे फ्रेंड्स घरी जात होते. आता बरीच रात्र झाली होती. अनिरुद्ध पण घरी पोहोचण्यात होता. ईशा रूममध्ये जाते तोच अनिरुद्ध तिला आत येताना दिसतो. त्याला बघून तिला घाम फुटतो. अनिरुद्ध तिच्याजवळ येतो. खरं तर त्याने एकच पॅक पिला होता, त्यामुळे आज तो पूर्णपणे शुद्धीत होता. तो तिच्याजवळ येऊन तिला हात लावणार तोच ईशा म्हणते, मला फ्रेश व्हायचं आहे, तोपर्यंत थांबा. बरं मी थांबतो स्वीटी, पण तू लवकर ये, मला आज तुझ्या मिठीत झोपायचं आहे. एवढं बोलून तो बेडवर आडवा झाला. ईशा बाथरूममध्ये निघून गेली. तिला वाटत होतं इथेच रात्रभर बसून राहावं, पण बाहेर जावंच लागेल, नाहीतर माझा नवरा येईल ओरडत. ती घाबरत बाहेर येते. पाहते तर अनिरुद्ध झोपला होता. ती सुटकेचा श्वास सोडते आणि त्याला नीट झोपवते आणि ती पण झोपते. दित्याने दिलेले चॅलेंज अनिरुद्ध कसं कंप्लीट करतो बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.